श्री स्वामी समर्थ. आज आपण महामृत्युंजय मंत्राचा जप करण्याचे काय फायदे आहेत आणि महामृत्युंजय जप केल्यामुळे आपल्याला महादेवाची कशी कृपा लाभते याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. महामृत्युंजय मंत्राचा दररोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तीवर महादेवाची विशेष कृपा असते. मंत्र हे एका प्रकारे त्या विशिष्ट देवतेची स्तुती असते. महामृत्युंजय मंत्रातही भगवान शंकराची स्तुती करण्यात आली आहे, ज्याचा जप केल्याने जीवनातील अनेक संकटे आणि गंडांतर दूर होतात. महामृत्युंजय मंत्र हा अतिशय शक्तिशाली मंत्रापैकी एक आहे, ज्याचा जप केल्याने माणूस दीर्घायुषी आणि शक्तिशाली बनतो. रुद्राक्षमाळेने महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यास दुप्पट लाभ मिळतो. शिवपुराणानुसार या मंत्राचा जप केल्याने अकाली मृत्यू आणि रोगापासून मुक्ती मिळते. तर आपण जाणून घेऊया की महामृत्युंजय मंत्राचा रोज जप केल्याने कोणते फायदे होतात. तर पहिला फायदा आहे अकाली मृत्यू टळतो. महादेवाच्या आवडत्या महामृत्युंजय मंत्राचा रोज जप केल्यास अकाली मृत्यूची भीती नसते. या मंत्राचा जप केल्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि दीर्घायुष्याचे वरदान देतात. त्यानंतरचा फायदा आहे रोगापासून मुक्तता. महामृत्युंजय मंत्राचा रोज जप करणाऱ्या व्यक्तीला शारीरिक त्रासापासून मुक्ती मिळतेच, पण भीती आणि अशक्तापासूनही अशक्तपणापासूनही मुक्ती मिळते. त्यामुळे निरोगी शरीर मिळवण्यासाठी दररोज महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. त्यानंतरचा फायदा आहे संपत्तीत वाढ. महामृत्युंजय मंत्राचा दररोज जप केल्यामुळे आपल्या धनात वाढ होते. या मंत्राचा जप केल्याने शंकराची कृपा आपल्यावर राहते, त्यामुळे तुम्हाला कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागणार नाही. त्यानंतरचा फायदा आहे आदरात वाढ. महामृत्युंजय मंत्राचा रोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व प्रभावी बनते. त्यामुळे समाजात आणि कीर्ती आणि आदर वाढू लागतो.
महामृत्युंजय मंत्राचा रोज नियमित जप करणाऱ्या व्यक्तीला शंकराचा अपार आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जे जोडपे पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न करत आहेत मात्र त्यांना अद्यापही संतती सुख प्राप्त झालेले नाही, अशांनी रोज एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा आणि दर सोमवारी तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जलाभिषेक करून महादेवाला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद मागावा. तर महामृत्युंजय मंत्र कोणता आहे? तर ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. हा मंत्र म्हटल्यानंतर शेवटी आपण प्रार्थना करायची की गुह्याति गुह्य गोप्तात्वं गृहाणास्मकृतं जपम सिद्धिर्भवतु देवं त्वत्प्रसादन महेश्वर मृत्युंजय महारुद्र त्राहि माम शरणागतम जन्म मृत्यू जरारोगे पीडितम कर्म बंधने. महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्यानंतर ही प्रार्थना करायची असते. घरात सतत कोणीतरी आजारी राहत असेल तसेच अकाल मृत्यूचे भय किंवा शक्यता असल्यास शक्य असल्यास या मंत्राचा यज्ञ करावा. यामध्ये नऊ प्रकारच्या समिधांची आहुती द्यावी. तसेच महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यामुळे महादेवाची आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर महादेवांची कृपा लाभते, सौर महादेवांचे संरक्षण राहते. अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्राचं जपा.